नमस्कार. एक माणूस होता, त्याला जनावराच्या बाजारामध्ये आपला घोडा विकायचा होता आणि तो आपला घोडा घेऊन जनावराच्या बाजारात येऊन थांबला. एका झाडाखाली घोड्याला बांधलं आणि निवांत ग्राहक येण्याची वाट बघू लागला. गार सावली, चैत्राचं ऊन, थोडं जेवण झालेलं, याला लागली डुलकी, हा गेला झोपी. झाडाच्या एका बाजूनी अलगद माणसानी घोड्याला बांधलेली दोरी सोडली आणि घोड्याची चोरी करून घेऊन गेला. थोड्या वेळानंतर हा उठला, यानं बघितलं आपला घोडा जागेवर नाहीये. थोडासा कावरा बावरा झाला, अस्वस्थ झाला आणि पुन्हा उन्हात कुठे जायचंय म्हणून त्याच झाडाखाली झोपी गेला. त्याच्या ओळखीचा एक दुसरा माणूस आला, त्याला म्हणाला, का रे घोडा विकला का? तो म्हणाला, हो विकला. आता ह्याला चोरीला गेलाय सांगायचं नव्हतं. तो म्हणाला, हो विकला. तो म्हणाला, केवढ्याला विकला? तो म्हणाला, फार काय नाही मिळाले, घेतला तेवढ्याला विकला. म्हणजे नफा नुकसान काही नव्हतं, घेतला तेवढ्याला विकला होता. चला म्हणजे बरं झालं, किमान नुकसान तरी झालं नाही. मग थोड्या वेळ झाडाखाली बसले आणि निघता निघता केवढ्याला घेतला होता याची चर्चा सुरू झाली. मग केवढ्याला घेतला होता म्हटल्यावर त्या घोडेवाल्यांनी सांगितलं की आपण फुकटच आणला होता. ते म्हणले, फुकट कस काय मिळाला होता? तो म्हणाला, काही नाही, असंच चाललो होतो रात्रीच्या वेळी एका घरासमोर तो घोडा बांधलेला होता, मी आपला घोडा सोडला आणि चोरून घेऊन आलो. तोच घोडा या बाजारात बांधला, विकायचा प्रयत्न करत होतो, घोडा चोरीला गेला. म्हणजे मी आणला चोरून, चोराने नेला चोरून, त्यामुळं चोरलेला घोडा चोरीला गेलेला होता, घेतला तेवढ्याला गेला. त्यामुळं नफा नुकसान काय काहीच विचार करण्याची गरज नाही, जेवढ्याला आला तेवढ्याला गेला, त्यामुळे त्या चोरी कशाला म्हणायचं. पण मी ही गोष्ट तुम्हाला का सांगतोय, तर मी नुकतंच एक वाक्य ऐकलं. वाक्य फार छान होतं, होलसेल चोरी झाल्याचं वाक्य होतं. जरा ते वाक्य तुम्ही ऐकून घ्या.
पक्ष, घड्याळ, झेंडा सगळ्याची चोरी झाली. सगळं म्हणजे बाकी किरकोळ काही गोष्टी नाही, होलसेल चोरी झाली, होलसेल चोरी झाली, होलसेल चोरी झाली.
ऐकलात? होलसेल चोरी झाली म्हणे. पक्ष चोरीला गेला, चिन्ह चोरीला गेलं, पुतण्या चोरीला गेला, उमेदवार चोरीला गेले, सहकारी चोरीला गेले, सगळं चोरीला गेलं. बरं, हे चोरीला गेलं आणि ही होलसेल चोरी झाली तेव्हा आलं तेवढ्याला गेलं असं म्हणण्याची चीज ती नाही का? तुम्हाला वाटतं की नाही तुम्ही सांगा. हा काय मेहनत करून उभा केलेला होता? तुम्हीच विचार करा. 25-30 वर्षापूर्वी जेव्हा या पक्षाची स्थापना झाली होती तेव्हा तो कसा आणला होता? याचं थोडं त्याचं थोडं असं करून तो गोळा केला होता ना. मग तुम्ही म्हणाल पक्षाची स्थापना काय असलेल्या लोकातूनच करायची असते ना, तसाच आहे ना. मग दोन्ही नियम लावायचे. काँग्रेसमधून चोरून फक्त चिन्ह चोरलं नव्हतं, पक्ष मात्र बाजूला काढला होता, माणसं चोरली होती, काँग्रेसमधल्या नेत्यांचे काँग्रेसमधली नेते चोरली होती, अनेकांच्या कुटुंबातून नातेवाईक चोरले होते. कुठे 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 चोरी झाली होती जरा बघा तुम्ही. होलसेलमध्ये गोपीनाथ मुंडेंच्या घरी चोरी झाली होती, धनंजय मुंडे चोरीला गेले होते. ते पंडितांच्या घरी चोरी झाली होती, क्षीरसागरांच्या घरी चोरी झाली होती, मोहितेंच्या घरी चोरी झाली होती, भोसलेंच्या घरी चोरी झाली होती, अहो अनेकांच्या घरी चोरी झाली होती आणि त्यांचे नातलग, त्यांचे कुटुंबीय चोरीला गेलेले होते. काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्राच्या वाड्यावरती, ज्याला पुढे विरान हवेली असं त्यांनीच म्हटलं, त्या विरान हवेलीवरती सुद्धा दरोडा पडला होता आणि या दरोड्यातून त्यांचे नेते चोरीला गेले होते. ज्याची स्थापना चोरून झालेली आहे त्या पक्षाचं चिन्ह, पक्ष, नेते चोरीला जाणं या तक्रार ती कसली करायची? जेवढ्याला आलं तेवढ्याला ते गेलं ना. बाकी याच्याविषयी फार चर्चा करून आपल्याला काय हासिल होणार आहे? बर, काही लोक म्हणतात अरे कुलकर्णी बामणा, तुला अमुक नावाचा कावीळ झाला आहे त्यामुळे तू बोलत असतोस, मला सांग. म्हणजे हे असंच असतं म्हणून कमेंटमध्ये हे असंच येतं म्हणून मी जशास तसं तुम्हाला सांगतोय. मला सांग, पक्ष स्थापना करून वाढवायचा असतो ते असलेल्या लोकांच्या मधूनच वाढवायचा असतो ना. मग त्यांनी आपला पक्ष स्थापन केला, आपल्या भोवती लोकांची मांदियाळी जमा केली, लोक उभी केली, नेतृत्व उभं केलं आणि मग त्यांनी पक्ष मोठा केला. असा आयता वायता पक्ष फोडून नाही नेला. हाच नियम पुतण्यालाही लागू होतो ना काकांच्या, हाच नियम भाजपच्या फडणवीसांनाही लागू होतो ना, असलेल्या लोकांना घेऊन जायचं. मी जरा बामणी भाषेत समजावून सांगतो, जरा ते जास्त लवकर कळतं आणि त्याच्यावरती टीका करणं सोपं जातं म्हणून. आपण एखाद्या जलाशयामध्ये, तलावामध्ये, समुद्राच्या किनाऱ्यावरती सूर्याला अर्घ्य देण्यासाठी उभे असतो, बरोबर आहे? म्हणजे ओंजळीत पाणी घ्यायचं आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं.
मग एक अर्घ्य देऊन झालं की दुसरं अर्घ्य देण्यासाठी पुन्हा पाणी उचलत असतो आणि पुन्हा अर्घ्य देत असतो. पहिल्यांदा ओंजळीतून खाली पडलेल्या पाण्याचा काहीतरी भाग दुसऱ्यांदा ओंजळीत घेतलेल्या पाण्यात येईल की नाही? म्हणजे ओंजळ भरायची असेल तर टाकून दिलेलं पाणी येतच की, हा, टाकून दिलेलं पाणी येतच की. तसं राजकारणामध्ये मोठं व्हायचं असेल तर, किंवा पक्ष वाढवायचा असेल, आपलं काही स्टेटस निर्माण करायचं असेल, आपल्याला विकसित व्हायचं असेल तर असलेल्या लोकांच्या मधूनच गोळा करावं लागतं की. हे जसं काकांना लागू होतं ना की असलेल्या लोकांच्या मधून घेऊन स्वतःचा वेगळा झेंडा, वेगळा पक्ष वेगळं निर्माण केलं, तसं पुतण्यानं सुद्धा, काकांच्या पुतण्याने सुद्धा असलेली लोक घेऊन पुन्हा आपलं अस्तित्व निर्माण करण्यासाठीचा प्रयत्न सुरू केला आहे. आणि राजकीय पक्ष कोणा एकाचा नसतो, त्याची मालकी नसते ती. पक्ष हा कार्यकर्त्यांनी बनतो, पक्ष हा समाजातल्या माणसांनी बनतो, नेत्यांनी बनतो. नेता, कार्यकर्ता, मतदार यांचा पक्ष असतो, तो कोणा एका व्यक्तीचा नसतो. पक्ष लोकशाहीतील एक असं साधन आहे ज्याच्यात लोकांना एकत्रित करून लोकांच्या समोर जायचं असतं आणि निवडून द्या म्हणायचं असतं. म्हणजे कार्यकर्ताही लोकांच्या मधला असतो, नेताही लोकांच्या मधला असतो आणि जायचं असतं घेऊन त्यांना लोकांच्या मध्येच की यांना निवडून द्या बुवा म्हणून. तसं यातलीही लोक घेताना जो दुसरा कोणी घेणार आहे, जसं तुम्ही घेतले लोकांचे, तसे घेणारा असंच करणार आहे ना, तो तुमचा पक्ष नसतो. जसा मतदारसंघ हा त्या भूभागातील लोकांचा असतो, नेत्याचा नाही, अजिबात नाही. आपण म्हणतो जो निवडून आलाय त्या खासदाराचा तो मतदारसंघ असं आपण म्हणत असतो. तो खरं तर मतदारसंघ त्या लोकांचा असतो, त्या खासदाराचा, आमदाराचा अशा लोकांचा नसतो तो, तो लोकांचा असतो. आणि लोक आपला प्रतिनिधी त्या मतदारसंघातून निवडून देतात, प्रतिनिधी निवडून देत असतात, मालक नाही. मतदारसंघाचा मालक निवडून देत नसतात. मग ही अशी मतदारसंघ चोरणारी, पक्ष चोरणारी, नेते चोरणारी माणसं कधीतरी अचानक दरोडा पडतो आणि मग कोणीतरी चोरून घेऊन जातं. अशा वेळी गेला केवढ्याला, घेतला होता तेवढ्याला असं म्हणण्याशिवाय दुसरा कुठला मार्ग उरत नाही. मतदारसंघ चोरीला गेलाय हे खरं आहे, पक्ष चोरीला गेलाय हे खरं आहे, पण केवढ्यात गेला, जेवढ्यात घेतला तेवढ्याला गेला. नमस्कार.